हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आपण कोणतीही पूजेची तयारी करण्यापूर्वी बघा, गुरुचरित्राचं पारायण असू देत किंवा कुठल्याही पूजेची तयारी करण्या अगोदर पूर्वतयारी जर करून ठेवली ना तर अगदी आपल्याला सकाळी ज्यावेळेस पूजा आपण मांडणार असतो त्यावेळेस मग सगळं जागजागी मिळतं आणि आपल्याला सारखं उठता येत नाही. तर ज्यावेळेस गुरुचरित्राचं पारायण आपण करतो त्यावेळेस आपल्याला एका जागी बसलं की उठायचं नसतं. हे नियम सगळ्यांना माहिती असतात आणि बोलायचं पण नसतं. त्यामुळे आपण काय करायचं, आदल्या दिवशी बघा तुम्ही सर्वात अगोदर सर्व गोष्टींची तयारी करून घ्यायची छान. तर मी काय तयारी केली तुमच्यावर मी शेअर करते, म्हणजे आपल्याला बोलता बी म्हणजे आपले नियम तुटले जाणार नाहीत आणि सगळं व्यवस्थित होईल. आदल्या दिवशी सगळ्या वस्तू जागच्या जागी आणून ठेवायच्या, जसं की मी तांब्या, तामण, ताट आणि चंद्याची पळी हे सगळं छान घासून घेतलेलं आहे व्यवस्थित. मग असं चमचम करते आणि त्याचबरोबर दिवा वगैरे साफ करून घेतलेला आहे. आणि हे मी पूजेसाठी काय साहित्य लागणार होतं ते मी केंद्रातून आणलेलं बघा. ही नातर, गोमूत्र, गुलाबजल, पान सुपारीचं विडं, अजून ते स्वामींसाठी लागणारी गादी, नारळ या वस्तू मी आणल्या होत्या. आणि यातल्या बऱ्यापैकी मी केंद्रातनं घेतलेल्या आणि काही दुकानातून घेतल्या होत्या. तर फळं तर आपल्याला बाहेर दुकानात मिळत, गाड्यावरती मिळतात, तिथून घेतलेली. आणि छोटी गादी दिसते ती स्वामींसाठी घेतली आणि मोठं दिसतंय ते चौरंगावरती अंतरासाठी घेतलेलं होतं. आणि सकाळची छानशी देवपूजा झाली, म्हटलं ह्या गोष्टी तुमच्याबरोबर शेअर कराव्यात. आणि पंचगव्य, शिनात्तर हे तर आपल्याला लागतंच. तर ह्या गोष्टी मी सर्व केंद्रातनं घेतल्या होत्या. आणि विष्णू विष्णू सहस्त्रनाम हे आपल्याला बघा गुरुचरित्र पारायण केल्यावरती रोज संध्याकाळी आपल्याला विष्णू सहस्त्रनाम पठण करायचं असतं, तर ते पण मी केंद्रातून घेतलं होतं. आणि गुरुचरित्राचा ग्रंथ तो पण केंद्रातनं घेतला होता, पण तो अगोदर आला होता. तर मी केंद्रातनं अशा वस्तू घेतल्या होत्या आणि ह्या सर्व वस्तू मी एका जागी ठेवल्या होत्या. आणि त्याचबरोबर अजून आपल्याला पूजेसाठी काय काय वस्तू लागणार आहेत ते पण तुम्हाला पाहायला भेटतील. आणि पुढे अजून व्हिडिओमध्ये मी बऱ्याचशा गोष्टी दाखवल्या की जेणेकरून तुम्हालाही माहिती व्हावं आणि कोणालाही जर कोणी नवीन गुरुचरित्राचं पारायण करत असेल तर बघा आपण बरेच जणांना विचारतो पूजेसाठी काय साहित्य लागतं किंवा कशी पूजा मांडायची, बऱ्याचशा गोष्टी काय नियम अटी आहेत. तर याच्यावरती तर आपले व्हिडिओ अजून येणार आहेत आणि आलेले पण आहेत का. तर म्हटलं चला तुमच्यावर काही गोष्टी शेअर कराव्या जेणेकरून तुम्हाला पण आयडिया येईल. तर गोमूत्र का बरं घेतलं असेल मी केंद्रातनं, तर गोमूत्र जे एवढ्यासाठी घेतलं की बघा ह्यावेळेस आपल्याला विटाळाचं म्हणा किंवा ज्या गोष्टी असतात अशा त्या आपल्याला पा काटेकोरपणे पाळायच्या असतात. तर मग आपल्या घरामध्ये कोण ना कोणी येत जातं, आपण थोडं कुठं बाहेर इकडे तिकडे गेलो तरी पण मग त्या गोष्टी होत राहतात. आणि आपल्या घरी पारायण आहे म्हटल्यावरती सगळ्या गोष्टी जर आपण जेवढे होता येईल एवढं करत राहायचं. अगदी काटेकोरपणे तर कोणाला करता येत नाही, पण जेवढं होता येईल एवढं करायचं. त्यामुळं रोज घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं जेणेकरून छान शुद्धीकरण होईल. त्यासाठी घरामध्ये रोज गोमूत्र शिंपडा. आणि बघा सिटीमध्ये तर गोमूत्र मिळत नाही गाईचं, मग हे आपल्याला दुकानामध्ये मिळतं. तर मग मी केंद्रातून घेतलं, केंद्रात भेटतं तर केंद्रातून घेतलं. आणि हे नातं तर स्वामींच्या मूर्तीला लावाय आपल्याला लागतं, ते माझं संपलं होतं. आणि पंचगव्य पण घेतले. तर बघा आपण सात दिवस आंघोळ कर करूनच आपण पारायण करणार, तर मग त्या पाण्यामध्ये जर पंचगव्य टाकलं तर अग अतिशय उत्तम आणि छान, कारण की ते गाईच्या गोमूत्रापासून सॉरी गाईच्या शेणापासून बनलेलं आहे किंवा गाईच्या ज्या गोष्टी आहेत त्या त्याच्यामध्ये ते घटक आहेत.
त्यापासून बनलेलं आहे. त्यामुळे त्यांना आपण आंघोळ केलं तर आपलं पण शुद्धीकरण होतं. त्यामुळे आपण त्या त्यानं आंघोळ करायची. त्यासाठी मी पंचगव्य घेतला आणि इकडे एक मोसंबी घेतला आहे, तो हिरवा घेतला आहे. कारण की काय होतं बघा, आपल्याला सात दिवस पूजा ठेवायची असते, तर त्यावेळेस मग ते पूर्ण खराब होऊ नये त्यामुळे कच्चा घ्यायचा, जेणेकरून सात दिवसामध्ये तो पिकून जाईल किंवा काही जास्त खराब होणार नाही. आणि इकडे बघा कापूर घेतलं, विकत आणलेला आहे, म्हणजे तोच जास्त लागतो म्हणून कापूर घेतलेला आहे. खडीसाखर आपल्याला लागते ते घेतलेली. आणि छान मी भांडी जे आहेत जे देवाला लागणारे पूजेसाठी ते पण मी छान घासून घेतलेली आहेत, अगदी चमचम करतात. आणि चौरंग पण आपल्याला लागणार, चौरंग वगैरे ह्या गोष्टी काही लागणार आहेत त्या अगदीच आदल्या दिवशी काढून ठेवायच्या. ब्लाऊज पीस म्हणा, तुम्हाला जे पूजेसाठी लागणार आहे, रांगोळी, ह्या गोष्टी सगळ्या एका ठिकाणी घ्यायच्या, एका जागी ठेवायच्या, म्हणजे जेणेकरून आपल्याला सकाळी गडबड होत नाही. कारण की मग आपण जर पूजा मांडाय उशीर झाले, ह्या गोष्टी उशीर होतात, वेळ जातो आणि पूजा मांडाय उशीर होतो आणि नंतर मग आपल्याला प पारायण करायला, वाचन करायला कमी वेळ भेटतो. त्यामुळे ह्या गोष्टी तुम्ही अगोदर करा आवर्जून. आणि दिवा आपण मी व्यवस्थित साफ करू, सगळ्या गोष्टी आपल्याला स्वच्छ साफ करून घ्यायच्या, जेणेकरून आपण पारायण करतो सगळ्या गोष्टी व्यवस्थित शुद्ध केलेल्या असाव्यात. आणि त्यात महत्त्वाचं म्हणजे पंचामृत. तर बघा आपल्याला अभिषेक घालून सर्व गोष्टी करायच्या असतात, त्यामुळे पंचामृत मी तयार केलेलं आहे. दही लावून त्याचं पंचामृत केलेलं आहे. म्हटलं की उद्या बाबा व्यवस्थित सकाळ गडबड नको म्हणून ते पण तिथंच आणून ठेवलेलं आहे देवाची. तर.